काही नात्यांना शब्द लागत नाहीत, काही नाती ही फक्त श्रद्धेनं आणि आठवणीनं जपली जातात. अशाच या आजीनं आपल्या पतीवरचं प्रेम त्यांच्या सोडून जाण्यानंतरही कमी होऊ दिलं नाही आणि पांडुरंगाची वारी चुकूही दिली नाही. वारकरी 18 ते 20 दिवस वारीत चालल्यानंतर अखेर आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेत स्नान करतात. अशीच एक आजी वारी झाल्यानंतर चंद्रभागेत आली आणि त्यानंतर तिनं ते केलं ते पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. दरवर्षी जोडीनं वारी करणाऱ्या आजीच्या पतीनं अर्ध्यातच त्यांची साथ सोडली आणि ते निघून गेले. मात्र आजी खचली नाही. तिनं न चुकता याही वर्षी वारी केली, तेही आजोबांना सोबत घेऊन. आता तुम्ही म्हणाल ते कसं? तर या आजीनं आजोबांचा फोटो सोबत घेऊन यावर्षीची वारी पूर्ण केली आणि शेवटी आजोबांच्या फोटोला चंद्रभागेत स्नानही घातलं. सोशल मीडियावर हे फोटो शिवाजी दूत नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेत. यावेळी कॅप्शनमध्ये पुण्याची गणना कोण करी, आजकाल कोण लावतो हो एवढं जीव, आम्ही पाप धुवायला चंद्रभागेत गर्दी केली, पण माणूस गेल्यावर सुद्धा फोटोला घेऊन सोबत वारी करून त्यांच्या नशिबी वारीचं भाग्य लावून गेली, असं लिहिलं आहे. तर अनेक जण फोटो पाहून भावूक झाले असून वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, काही नात्यांना शब्द लागत नाहीत, काही नाती ही फक्त श्रद्धेनं आणि आठवणीनं जपली जातात. दुसरा म्हणतो, जुन्या लोकांनी आपली संस्कृती जपून ठेवली आहे. धन्य ती माणसं जी इथंपर्यंत एकमेकांना सांभाळत आली, नाहीतर आजचे जगात गरजेपुरतं नातं आहे. तर आणखी एकानं आयुष्यभरातील साथ देण्याचं वचन देणारा, प्रत्येक वारीसोबत करणारा पती वाटेत अर्ध्यात सोडून गेला म्हणून माऊली तिथंच थांबली नाही आणि वारी देखील चुकू दिली नाही. फोटोरूपी पतीला सोबत घेऊन माऊली आज आषाढी एकादशी निमित्त चंद्रभागेत उतरली. त्या माऊलीच्या नजरेतून वाहणारी श्रद्धा, प्रेम आणि समर्पण हीच खरी वारी, हीच खरी पांडुरंग भक्ती.